बाजू शस्त्र. परेड विश्राम. परेड सावधान. परेड बगल शस्त्र. परेड बाजू शस्त्र. परेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. सलामी शस्त्र. परेड बाजू शस्त्र.
भारत माता की वंदे.
आमच्या सर्व ग्राहकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक बांधकाम क्षेत्रातील विश्वसनीय नाव म्हणजेच आशानंद रिअल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सी गृह प्रकल्प व आशानंद सिटी सेंटर कमर्शियल, पुणे नाशिक रस्त्यावर राजगुरुनगर बस स्थानकापासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरांवर. आमचा पत्ता आनंदनगर, राक्षेवाडी, राजगुरुनगर. संपर्क आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.
तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीनामा तुझी मुडी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विनोद पोपट टोपे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, तसेच ॲडव्होकेट सोनल विनोद टोपे, लोकनियुक्त सरपंच, वाकी बुद्रुक, तालुका खेड.
हात नीचे.
आमच्या सर्व ग्राहकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बाळासाहेब सांडभोर व परिवार, हॉटेल शालिमार. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांची परंपरा असलेलं पुणे नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. आमची चव हीच आमची ओळख. आमचा पत्ता हॉटेल शालिमार, पुणे नाशिक महामार्ग, चांडोली, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ सहा शून्य सात शून्य सहा नऊ पाच दोन.
परेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. सलामी शस्त्र.
परेड बाजू शस्त्र.
आता आपल्या नेहरू चौक राजगुरुनगर येथे आपल्या सेवेत आम्ही उपलब्ध आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे दिवाणी, फौजदारी, महसुली तसेच सर्व प्रकारच्या दस्तऐवज नोंदणीसह सर्व सरकारी दाखले, बैलगाडा शर्यतीकरता लागणाऱ्या परवानग्या तसेच सर्व प्रकारची सरकारी प्रतिज्ञापत्रे बनवून मिळतील. आमचा संपर्क श्री सचिन चव्हाण अँड असोसिएट्स, नेहरू चौक, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य शून्य चार चार नऊ तीन नऊ.
राष्ट्रीय झंडे को सामने सलामी देंगे, सामने सलामी दो. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्ज्वल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. सावधान होंगे, सावधान.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुभाष जयवंतराव टाकळकर, सर्व प्रकारचे सिव्हिल वर्क कॉन्ट्रॅक्टर व architecture drawing planner, Mangalmurti construction company, Mangalmurti petroleum, Mangalmurti builders and developers. संपर्क नऊ आठ दोन दोन शून्य पाच तीन सात शून्य सात.